जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून एक एक प्रश्न येणाऱ्या एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा असेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या अभयारण्याला भारतातील अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प म्हणून अधिसूचित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच माधव नॅशनल पार्क हा आता भारतातील अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प बनला आहे. बरं, माधव राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यात स्थित आहे असं जर विचारलं तर हे राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेश या राज्यात स्थित आहे. व आता मित्रांनो, मध्य प्रदेश हे भारतातील सर्वाधिक व्याघ्र प्रकल्प असलेलं राज्य ठरलं असून माधव राष्ट्रीय उद्यान हा मध्य प्रदेशमधील नवव्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प ठरला आहे. याआधी आपण पाहिलं होतं की मध्य प्रदेशमधील आठव्या क्रमांकाचा व्याघ्र प्रकल्प हा रातापानी व्याघ्र प्रकल्प असून हा भारतातील एकोणसत्तावन्नवा व्याघ्र प्रकल्प होता. मध्य प्रदेश राज्यात इतर जे आठ व्याघ्र प्रकल्प आहेत त्यांची नावे सुद्धा आपण पाहून घेऊया. तर पहा, मध्य प्रदेशमध्ये पन्ना, संजय दुबरी, बांधवगड, कान्हा, पेंच, सातपुडा, रातापानी आणि वीरांगना दुर्गावती हे व्याघ्र प्रकल्प आहेत. बरं, आपल्या महाराष्ट्रात एकूण किती व्याघ्र प्रकल्प आहेत? तर आपल्या महाराष्ट्रात एकूण सहा व्याघ्र प्रकल्प असून त्यात ताडोबा अंधारी, मेळघाट, नवेगाव नागझिरा, सह्याद्री, पेंच व बोर या सहा व्याघ्र प्रकल्पांचा समावेश होतो. आता नेक्स्ट क्वेश्चन पहा, आसाम सरकारने जग्गी रोडमध्ये बांधल्या जाणाऱ्या इलेक्ट्रॉनिक सिटीला कोणाचे नाव देण्याची घोषणा केली? तर आता आसाम सरकारद्वारे जे जग्गी रोडमध्ये इलेक्ट्रॉनिक सिटी तयार करण्यात येत आहे त्याला रतन टाटा यांचं नाव देण्याची घोषणा आसाम सरकारनं केली. आता हे जे आसामचं इलेक्ट्रॉनिक शहर आहे हे शहर रतन टाटा इलेक्ट्रॉनिक सिटी या नावाने ओळखले जाईल. मित्रांनो, रतन टाटा यांनी आसामच्या औद्योगिक विकासात जे महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे त्यासाठी या सिटीला रतन टाटा यांचं नाव देण्यात आलं. याआधी आसाम सरकारने दोन हजार एकवीस मध्ये रतन टाटा यांना आपल्या राज्यातील सर्वोच्च सन्मान आसाम वैभवनं देखील सन्मानित केलं होतं. बरं मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आहे का, आता पूर्व कमांडचं मुख्यालय फोर्ट विल्यम हे कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? तर आता फोर्ट विल्यमचं नाव बदलून विजयदुर्ग असं करण्यात आलं आहे. आणि राजस्थानमधील जो फॉयसागर तलाव आहे याचं नाव सुद्धा आता वरुण सागर असं करण्यात आलं. हे सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा, यावर सुद्धा येणाऱ्या एक्झाममध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, पहिल्या शौर्यवेदनम महोत्सवाचं आयोजन कोठे करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच पहिल्या शौर्यवेदनम या महोत्सवाचं आयोजन बिहार या राज्यामध्ये करण्यात आलं. बिहारमध्ये कुठे? तर बिहारमधील पूर्व चंपारण्य जिल्ह्यातील मोतीहारी येथे हा कार्यक्रम सात आणि आठ मार्च रोजी पार पडला. बरं, या कार्यक्रमाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आलं? तर बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. आणि हा जो महोत्सव आहे याचं आयोजन भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाद्वारे करण्यात आले. बरं, या कार्यक्रमाचा उद्देश काय होता? तर भारतीय सशस्त्र दलाच्या लष्करी सामर्थ्याचे प्रदर्शन करणे आणि तरुणांना संरक्षण दलात सामील होण्यासाठी प्रेरित करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश होता. बरं मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का भारताचे सध्या नौदल प्रमुख कोण आहेत? तर सध्या दिनेश त्रिपाठी हे भारताचे सव्वीसावे नौदल प्रमुख आहेत आणि हवाई दल प्रमुख हे अमरप्रीत सिंग असून ते अठ्ठावीसावे हवाई दल प्रमुख आहेत. तर सध्या उपेंद्र द्विवेदी हे लष्कर प्रमुख असून ते कितवे लष्कर प्रमुख आहेत? तर ते तिसावे लष्कर प्रमुख आहेत. पुढील प्रश्न, भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्या महिला कोण ठरल्या आहेत? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच अंजू राठी राणा हे भारतातील कायदा सचिव या पदावर नियुक्त होणाऱ्या पहिल्याच महिला ठरल्या आहेत. एक्झाममध्ये हा प्रश्न हमखास विचारण्यात येईल, त्यासाठी लक्षात ठेवा, अंजू राठी राणा या भारतातील पहिल्या कायदा सचिव आहेत. अंजू राठी राणा यांच्याविषयी अधिक सांगायचं झालं तर दोन हजार सतरामध्ये त्यांना कायदा मंत्रालयात सहसचिव म्हणून नियुक्त करण्यात आले होते. याआधी त्यांनी अठरा वर्ष दिल्ली सरकारमध्ये सरकारी वकील म्हणून देखील कार्य केलेलं आहे. बरं, या कायदा सचिवांचं कार्य काय असतं? तर सरकारला कायदेशीर बाबींवर सल्ला देणे हे या कायदा सचिवांचं कार्य असतं. नेक्स्ट क्वेश्चन, आता अजित पवारांनी दहा मार्च रोजी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला असून अजित पवार यांनी कितव्यांदा अर्थसंकल्प सादर केला हेच आपल्याला या प्रश्नात सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच अजित पवार यांनी आता अकराव्यांदा अर्थसंकल्प सादर केला आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वाधिक अर्थसंकल्प सादर करण्याचा विक्रम कोणाच्या नावावर आहे? तर हा विक्रम शेषराव वानखेडे यांच्या नावावर आहे. त्यांनी एकूण तेरा वेळा अर्थसंकल्प सादर केला होता व आता त्यांच्यानंतर अकरा वेळा अर्थसंकल्प सादर करून अजित पवार हे दुसऱ्या स्थानावर आहेत. अजित पवार नंतर तिसऱ्या स्थानावर जयंत पाटील असून त्यांनी दहा वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. सुशील कुमार शिंदे यांनी नऊ वेळा तर रामराव आदिक यांनी सात वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. मित्रांनो, यंदाच्या या अर्थसंकल्पातील महत्त्वाच्या घोषणा सांगायच्या झाल्या तर यंदाच्या अर्थसंकल्पात छत्रपती संभाजी महाराज यांचे स्मारक संगमेश्वर येथे स्थापन करण्याची घोषणा करण्यात आली. तसेच आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे स्मारक स्थापन करण्यात येणार आहे. नागपूरमध्ये अर्बन हाट केंद्राची स्थापना करण्यात येईल. तर प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल स्थापन करण्यात येणार असून पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यात अशा मॉलची स्थापना करण्यात येईल. यासच राज्यात आता अठरा नवीन न्यायालयांची स्थापना देखील करण्यात येईल. या काही महत्त्वाच्या घोषणा आहेत, नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत महाराष्ट्र देशात कितव्या स्थानी आहे?
मित्रांनो, दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत आपलं महाराष्ट्र देशात पाचव्या क्रमांकावर आहे. महाराष्ट्राचं एकूण दरडोई उत्पन्न किती? तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये महाराष्ट्राचं दरडोई उत्पन्न हे दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे एक्क्याऐंशी रुपये इतकं होतं. बरं, भारतात दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर कोणतं राज्य आहे? तर भारतात दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत पहिल्या क्रमांकावर तेलंगणा हे राज्य आहे. तेलंगणाचं दरडोई उत्पन्न हे तीन लाख छप्पन हजार इतकं असून त्यानंतर तीन लाख बत्तीस हजारसह कर्नाटक दुसऱ्या स्थानावर, तीन लाख पंधरा हजारसह तामिळनाडू तिसऱ्या, तर दोन लाख सत्त्याण्णव हजारासह गुजरात हे राज्य चौथ्या क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न पहा, एल I सीने जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड क्रमवारीत कितवे स्थान पटकावले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच एल I सीने जगातील सर्वात मजबूत विमा ब्रँड क्रमवारीत तिसरे स्थान पटकावले आहे. एल I सीचा बी एस आय स्कोअर हा शंभरपैकी अठ्ठ्याऐंशी असून अठ्ठ्याऐंशी गुणासह एल I C या तिसऱ्या क्रमांकावर आहे. बरं, मजबूत विमा ब्रँड क्रमवारीत पहिल्या क्रमांकावर कोणती कंपनी आहे? तर पी झेड यू ही पोलँडची कंपनी यात पहिल्या क्रमांकावर असून या कंपनीचा बी एस आय स्कोअर हा चौऱ्याण्णव पॉईंट चार इतका आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर चायना लाईफ इन्शुरन्स असून तिसऱ्यावर आपली एल आय सी, चौथ्यावर N R M A insurance, तर पाचव्या क्रमांकावर इटली या देशाची युनिपोल्सा ही कंपनी आहे. आता हा प्रश्न पहा, नुकतेच आता फ्रेड स्टॉली यांचे वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर हे जे फ्रेड स्टॉली आहेत हे टेनिस या खेळाशी संबंधित असून ते ऑस्ट्रेलिया या देशाचे खेळाडू होते. त्यांनी आपल्या टेनिस कारकिर्दीत एकूण सतरा ग्रँडस्लॅम विजेतेपद पटकावले आहेत. या सतरा ग्रँडस्लॅममध्ये एकेरीचे दोन ग्रँडस्लॅम असून त्यांनी एकोणीसशे पासष्टमध्ये फ्रेंच ओपन तर एकोणीसशे सहासष्टमध्ये यू एस ओपन ही स्पर्धा जिंकली होती. दुहेरी स्पर्धामध्ये ऑस्ट्रेलियन ओपन आणि यू एस ओपन ही स्पर्धा त्यांनी तीनदा जिंकली होती, तर फ्रेंच ओपन आणि विम्बल्डन ओपन ही स्पर्धा त्यांनी दोन दोन वेळेस जिंकलेली आहे. आणि मिश्र दुहेरीत त्यांनी ऑस्ट्रेलियन ओपन, विम्बल्डन व यू एस ओपन ही स्पर्धा दोन दोन वेळा जिंकलेली आहे. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो आंतरराष्ट्रीय महिला न्यायाधीश दिन आहे हा दरवर्षी दहा मार्च रोजी साजरा केला जातो. आणि हा दिवस पहिल्यांदा कधी साजरा करण्यात आला होता? तर दोन हजार बावीसमध्ये हा दिवस पहिल्यांदा साजरा करण्यात आला होता. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अस्त्र एम के थ्री हे क्षेपणास्त्र आता कोणत्या नवीन नावाने ओळखले जाईल? तर अस्त्र एम के थ्री या क्षेपणास्त्राचं अधिकृत नाव हे गांडीव असं करण्यात आलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, दोन हजार पंचवीस मधील महिला कबड्डी विश्वचषकाचं आयोजन भारतातील कोणत्या शहरात करण्यात येईल? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.